नमस्कार नितेश तेश कराय आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकॅडी वर्धा आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज च्या लाईव्ह बे पोटे हो या बे कच कच लाईव्ह खतरनाक व्हिडिओ आहे आजचा सुप्रीम कोर्टानं पुन्हा एक खतरनाक नड्डी पिचकणारा आणि हे सध्या जे भारतात पुरा चालू आहे या लोकशाहीचा आणि लोकशाहीची गैचपी चालवाय याच्या ठीक आहे थोपकारात आणणारा निर्णय दिला बीजेपी सरकारनं दोन हजार सतराच्या बजेटमध्ये एक स्कीम आणली होती इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम नावाची बऱ्याच लोकाने सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हा का आहे सगळ्यात पहिले इलेक्श इले, इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम का आहे हेच लोका माहित नाही गोर गरीब सर्वसाधारण शेतकरी कष्ट करायला ले का लेण देणं भाऊ तो मंदिरात मोजून दहावीस शंभर दोन हजार पाचशे रुपये दान देणारा माणूस आहे त्याले लाख न करोड रुपये दान देण्याशी काण देणं तो राजकीय पक्षाले का डोनेट कर पण या देशातला जो मोठा सध्या भ्रष्टाचार या इलेक्ट्रॉल बॉन्डमधून झाला हे कोर्टा सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलं म्हणून सुप्रीम कोर्टानं रपारप रप दोन कणपटात आणल्या त्या कशा आणल्या ते पहा का म्हणते सुप्रीम कोर्ट ठीक आहे तर सुप्रीम कोर्टाचं कामच आहे का या देशाची लोकशाही जिवंत ठेवणे आणि सध्या जे परिस्थिती आहे हे रपारप सुप्रीम, वार सुप्रीम कोर्ट हे लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हा देश संविधानावर चालला पाहिजे आणि कायद्याचं राज्य काय आहे हे वारंवार सुप्रीम कोर्ट प्रूव्ह करून राहिलं ठीक आहे कारण आता सध्या अत्यंत परिस्थिती बिघडली होती त्याच्यावर हा एक खतरनाक निर्णय आहे पहिले इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम काय हे समजून घ्या दोन हजार सतराच्या बजेटमध्ये मांडली आणि दोन हजार अठराले फायनान्स मिनिस्ट्रीने याला परवानगी देऊन लागू केली आता सुप्रीम कोर्टानं इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम अवैध ठरवली आणि त्याच्यावर बॅन मारला असंवैधानिक आहे ठीक आहे आणि असंवैधानिक आहे तर याच्यातले काही तथ्य त्यानं मानले न, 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 ते तथ्य मी तुमच्या समोर मांडणार आहे सुप्रीम कोर्टाच्या पाच न्यायाधीशानं एकमतानं पाच न्यायाधीशाच्या खंडपीठानं निर्णय दिला पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसले ले त्याच्यात चीफ जस्टिस ऑफ इंडिया सुप्रीम कोर्टाचे ठीक आहे चीफ जस्टिस धनंजय चंद्रचूड सुद्धा होते मग आता लक्ष द्या ठीक आहे आता हे इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम काय हे समजून घ्या तर इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम अशी होती का हे बॉन्ड हजार रुपयापासून एक करोड रुपयापर्यंत फक्त आणि फक्त भारतातली स्टेट बँक ऑफ इंडिया जारी करत होती हे अधिकार फक्त तिलाच दिले होते दुसऱ्या कोणत्याही ठीक आहे बँकेने हे अधिकार दिले नाही फक्त सुप्रीम ठीक आहे दिले तर एसबीआय ही भारत सरकारची बँक आहे ठीक आहे आणि म्हणून तिलेच दिले आता ठीक आहे बा इलेक्ट्रॉल बॉन्ड इलेक्ट्रोल ट्रस्ट कॉन्ट्रीब्युशन या ठीक आहे या एका सांख्यिकी माहिती जमा करणाऱ्या संस्थेच्या माहितीनुसार दोन हजार सतरा अठरा पासून तर दोन हजार एकवीस बावीस पर्यंत कोणा पक्षाने किती किती पैसे भेटले तर त्याची माहिती दिली आहे दोन हजार पाच हजार दोनशे एकाहत्तर करोड रुपये बीजेपी भेटले काँग्रेसले ले। फक्त ठीक आहे नऊशे बावन करोड रुपये भेटले असं म्हणणं आहे म्हणजे नव्वद टक्के पैसा इलेक्ट्रॉल बॉन्ड मधला हा बीजेपी पक्षाला भेटला सुप्रीम कोर्टाने बॅन काउन आणला तर याच्यावर ताशेरे काउन आणले का ठीक आहे तुम्ही केवळ काही उद्योगपत्यानं केलेली फंडिंग कशी लपवता येईन याच्यासाठी ही स्कीम जाहीर नाही केली आणि उलट टॅक्स मधून इकडून मागच्या दरवाज्यानं आम्हाला पैसे द्या आम्ही तुमच्या बाजूचे निर्णय घेतो ठीक आहे तुम्हाला ठीक आहे दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ देतो शेतकरी उभ्यानं मेलात चालते त्याचं दीड लाख करोड रुपये कर्ज आहे तू उभ्यानं मेलात चालते पण या भारतातला उद्योगपती जगला पाहिजे पैसेवाले लोक पैसेवाले झाले पाहिजे तुम्ही पक्षाले चंदा द्या आम्ही तुमचं काम करतो आज तुम्ही आमचे जवाई आहे आम्ही तुमचे सासरी आहे सरकार सासरा म्हणून काम करून राहिलो आणि उद्योगपती या देशात सध्या जवाई म्हणून काम करून राहिली मुख्या आणण्याच्या बाजूची निर्णय घेणं या देशात चालू आहे म्हणून ठीक आहे सत्तेत असणाऱ्या सरकारच्या चांगली थोपकाळात मांडली इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या स्वरूपानं इलेक्ट्रॉलिक बँडवर बॅन मारला आणि आता बीजेपी ले भेटणारा जो चंदा होता जो मोठ्या कंपन्याकडून यायले मिळत होता आता ढोबर बंद होणार आहे हे जे तुम्ही पाहून राहिले असाल इच सरकार पाड इच आमदार घे इकडं पलटव सुरत मार्ग गुवाहाटीने पन्नास खोके एकदम ओके हे जे हे धंदे करत होते त्याच्यानंतर बीजेपीचं प्रत्येक जिल्ह्यात मुख्यालय आले दोन एकर जागा घ्यायला सांगितली सेव्हन स्टार मुख्यालय दिल्लीत बांधलं टीनाचं झोपड होतं हे पैसे आले कुठून कुठून हा पैसा उभा झाला तर तो इलेक्ट्रॉल बॉन्ड आणि अनेक अन्य मार्गां झाला तुम्ही आम्हाला मागच्या रस्त्यानं पैसे द्या इलेक्ट्रॉल बॉन्डमधून टॅक्समधून तुम्ही सूट घ्या तुमच्याच बाजूचे निर्णय आम्ही देतो इन्कम टॅक्स रिटर्न सेक्शन एटी सी सी ठीक आहे एटी बीबीसी याच्यानुसार सूट देतो हे सगळे धंदे केले ठीक आहे आणि याच्यातून प्रचंड पैसा उभा केला काही तर ठीक आहे सोर सुप्रीम कोर्ट ठीक आहे याच्यानुसार बीजेपीले सहा हजार पाचशे सहासष्ट करोड रुपये भेटले म्हणते पण ह्या डाटा आता अवघ्या काही दिवसात अॅक्युरेट डाटा क्लिअर होणार आहे आणि सार्वजनिक होणार आहे किती तारीख सांगितली सुप्रीम कोर्ट म्हणते का सहा मार्च पर्यंत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं कोण्या पार्टीले किती किती पैसे इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून भेटले हे सार्वजनिक करावं हा भारताचा कलम एकोणीसचं तुम्ही उल्लंघन करू शकत नाही अंतर्गत एखाद्या माणसानं जर माहिती मागितली असाल ठीक आहे माहितीच्या अंतर्गत का कोण्या पक्षाने किती पैसे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या स्वरूपातून भेटले ते जाहीर करा तर ते तुम्ही जाहीर केले नाही आणि ही माहिती देता येत नाही असे लेटर तुम्हाला पाठवले तर याच्यावर सुप्रीम कोर्टात केस टाकली काही वकिलाईनं आणि त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला तर तुम्हाला जारी करा लागन तुम्ही आर्टिकल च संविधानाचे आर्टिकल च उल्लंघन स्वातंत्र्याच्या अधिकाराचं उल्लंघन आणि माहिती सूच ठीक आहे त्यानेच म्हणते सूचनेचा अधिकार त्यालेस म्हणते माहितीचा अधिकार त्यालेच म्हणते आर राईट आय टू इन्फॉर्मेशन ऍक्टचं उल्लंघन करू शकत नाही तुम्ही ती माहिती केलं बंधनकार अन अशा कानपटात आणल्या काय आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड पहिले समजून घ्या ठीक आहे तर इलेक्ट्रॉल बॉन्ड काय आहे तर हजार रुपये दहा हजार रुपये एक लाख रुपये दहा लाख रुपये एक करोड रुपये असे इतक्या रुपयापर्यंत इलेक्ट्रॉल बॉन्ड ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड कसा असते ते बी सांगतो सी एस बी आय जारी म्हणजे एक कागद राहील बॉन्ड म्हणजे एक कागद हजार रुपयाचा दहा हजार रुपयाचा ठीक आहे एक करोड रुपयाचा एक लाख रुपयाचा ठीक आहे दहा लाख रुपयाचा असा हा मग त्याच्यात हा शंभर टक्के टॅक्स सूट राहील त्याच्यात इन्कम टॅक्स रिटर्न फाईल मध्ये फक्त त्याची माहिती भरायची ठीक आहे आणि तुम्हाला सूट भेटन शंभर टक्के त्याच्यात पहा कायद्या घेद्या दुरुस्त्या करून टाकले ह्या पट्ट्यानं किती कारभारी आहे हे पहा पुऱ्या सर्वसामान्य लोकांचा सत्याना चालवा या देशात हे तुम्ही समजून घ्या दोन हजार चोवीस जवळ आली पायदा कुणाला मध्याचं ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम इल ए का होती हे तर आता लक्ष द्या काय आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड इलेक्ट्रॉल बॉन्ड जो बी घेईन त्याची माहिती जाहीर करण्यात येणार नाही कोणा घेतला आता समजा मी इलेक्ट्रॉल बॉन्ड इलेक्ट्रॉल बॉन्ड असा एक कागद राहीन कसा कागद राहीन तू पाहून घ्या मी तुम्हाला दाखवतो ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड पहा ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्डची कॉपी दाखवतो मी तुम्हाला ठीक आहे हा आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड ठीक आहे ह्या हजार रुपयाचा आहे किती रुपयाचा हजार ह्या एक लाखाचा राहीन दहा हजाराचा राहीन एक करोडचा राहीन दहा लाखाचे राहीन असे इलेक्ट्रॉल बॉन्ड ठीक आहे दोन दोन तीन तीन महिन्यानं एसबीआय जारी करे सरकारचा आदेश आला का जारी ठीक आहे मग याच्यात कोण घे आता आपल्यासारखा माणूस तर आपल्याला माहित नाही लय लोकांनी हे स्कीम माहित नव्हती कोणाला माहित होती जे इन्कम टॅक्स रिटर्न मोठाले लोक आहे उद्योजक ठीक आहे मग त्याले तुमच्या बाजूचा निर्णय पाहिजे का आणि चलो तुम्ही हे घ्या ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड मग ह्या इलेक्ट्रॉल बॉन्ड टू घे ह्या इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतला का याची व्हॅलिडिटी राही पंधरा दिवस म्हणजे पंधरा दिवसात ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतला तुम्ही का इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे आता एक लाखाचा घेतला एक लाख मी एसबीआय मध्ये जमा करीन नाही एक लाखाचा मला इलेक्ट्रॉल बॉन्ड घेईन हा इलेक्ट्रॉल बॉन्ड ज्या व्यक्तीनं घेतला त्यानं हा बॉन्ड पक्षाला द्यायचा त्याची थी एक कॉपी स्वतःपाशी ठेवायची ठीक आहे तो आय टी आय मध्ये त्याची माहिती भरन त्याची माहिती का भरण हे बी सांगतो मी तो बॉन्ड जर पक्षाला दिला तर तो बॉन्ड पक्षापाशी जाईन आणि पक्ष एसबीआय देईन आणि त्या एसबीआय पासून ते पैसे आपल्या अकाउंटवर पक्षाच्या खात्यावर घेऊन घेईन असा चंदा पक्षाला भेटत होता म्हणजे तुम्हाला समजलं का ह्या बॉन्ड एक हजाराचा राहीन दहा हजाराचा राहीन एक लाखाचा राहीन दहा दहा लाखाचा राहीन आणि एक करोडचा राहील असे वेगवेगळे बॉन्ड जाहीर करत होते हे बॉन्ड ठीक आहे एखादा उद्योगपती घेईन आणि त्यानं घेतला एक, एक करोडचा बॉन्ड घेतला त्यानं इलेक्ट्रॉल बॉन्ड का तो बॉन्ड पंधरा दिवसाच्या आत त्याले पक्षाने द्या घे जर त्यानं तो पक्षाला नाही दिला तर पंतप्रधान सहायता निधीत जमा होईल ठीक आहे नाही दिला तर आपोआप जमा होऊन जाय ठीक आहे पंतप्रधान दोन्ही कंडिशन मध्ये त्याने टॅक्स बेनिफिट भेटे ठीक आहे पण आता यानं जर पक्षाला दिला तर ऑब्विसली आहे हे पक्षासाठीच काढे ना तिकडे कानो कान खबर त्याला सांगू दे बॉन्ड घेर झाले घेऊन घे ठीक आहे घे आणि आम्ही इकडे चंदा दे तू या बाजूचे आम्ही निर्णय घेऊन टाकतो विषय खतम सुप्रीम कोर्टानं बॅन त्याच्यासाठी आणला ठीक आहे मग आता लक्ष द्या फक्त एसबीआय जारी करत होती ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्डची व्हॅलिडिटी फक्त पंधरा दिवस इलेक्ट्रॉल बॉन्ड तुम्ही खरेदी केला का पंधरा दिवसाच्या आत एक तर पक्षाला द्या जर तुम्ही पक्षाला नाही दिला तर पंतप्रधान राहत निधीमध्ये जमा होत होता आणि इन्कम टॅक्स मध्ये ठीक आहे इन्कम टॅक्स ऍक्ट एटी जी जी सी एटी जीजीसी मी बीबीसी सांगितलं एटीजीजीसी अंतर्गत सूट मिळत होती ठीक आहे डायरेक्ट सूट शंभर टक्के सूट टॅक्स बेनिफिट ठीक आहे आता लक्ष द्या आता सध्या मागच्या वर्षी ठीक आहे मागच्या वर्षी पासून जारी करणं सुरू झाले दर दोन दोन तीन तीन महिन्यानं मागच्या वर्षी आता इलेक्शनचं वर्ष आहे दोन हजार चोवीस तर चार तीन व्या मागच्या एप्रिल दोन हजार तेवीस जुलै दोन हजार तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस न आता लगेच जानेवारी दोन हजार चोवीस ले एसबीआय इलेक्ट्रॉल बॉन्ड जारी केले बमार घेतले कशी मिळत होती टॅक्समध्ये सूट ठीक आहे इन्कम टॅक्स रिटर्न मध्ये पक्षाचे नाव टाकायची गरज नव्हती कोणा पक्षाले पैसे दिले अ हे सांगू नका गुप्त राहीन पण पक्षाचा पॅन नंबर टाकला जात होता म्हणून ठीक आहे त्या व्यक्तीनं कोण्या पक्षाले ठीक आहे त्या व्यक्तीनं कोणा पक्षाला पैसे दिले हे माहिती पडते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटली आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंट बी त्याचं आहे ना भाऊ ठीक आहे बॉन्डची माहिती ठीक आहे बॉन्डची माहितीच टाका लागे इन्कम टॅक्सच्या रिटर्न मध्ये पॅन नंबर टाका लागे पक्षाचं नाव टाकायची गरज नव्हती काळ पक्षाने कोणाला दिले हे माहित नाही पडलं पाहिजे आणि कोणा पैसे दिले हे माहित नाही पडलं पाहिजे म्हणजे चोर कोण आहे आणि चोरी करणारा ठीक आहे चोरी करायला लावणार कोण आहे चोर कोण आहे चोरी करायला लावणारं कोण आहे हे सांगितलं जात नव्हतं हे मुद्दा म्हणून सांगितलं जात नव्हतं कारण तुम्ही आम्हाला मागच्या रस्त्यानं पैसे द्या म्हणजे बीजेपी हे पार्टी वाढली कशी हे या धंद्यातून वाढली ठीक आहे म्हणून सुप्रीम कोर्टाने बॅन लावला आणि यायले सर्वात जास्त चंदा भेटला हे ठीक आहे हे आता सहा मार्चने जे जारी करायला आकडेवारी सांगितली त्याच्यावर माहीतच पडते इलेक्ट्रॉल बॉन्ड बाबत सुप्रीम कोर्टाचा निर्णय का म्हणते सुप्रीम कोर्ट इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम हे असंवैधानिक आहे ठीक आहे तुम्हाला माहिती द्यायला पाहिजे होती लोकांना तुम्ही दिली नाही इलेक्ट्रॉल मधून पक्षाला मिळणारा पैसा लोकांना सांगणे हा लोकांचा मूलभूत अधिकार आहे म्हणते सुप्रीम कोर्ट इलेक्ट्रॉल द्वारे प्राप्त झालेला पैसा आयटीआय अंतर्गत येतो त्याच्यामुळे माहिती अधिकाराअंतर्गत जर माहिती मागितली तुम्ही तो लोकांना द्यायला पाहिजे होता तुम्ही सांगितला नाही ठीक आहे कलम एकोणीस चे हे सरासर स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन आहे आणि असे तुम्ही करू शकत नाही इलेक्ट्रॉल बॉन्ड जारी करण्यावर प्रतिबंध आता एसबीआय सांगितलं का तुम्ही इलेक्ट्रॉल बॉन्ड जारी करायचा नाही ना कारभार नाही एप्रिल दोन हजार एकोणीस पासून जारी केलेले सर्व इलेक्ट्रॉल बॉन्डची माहिती सहा मार्च पर्यंत म्हणजे सर्वांच्या समोर मांडावी सर्व भारताच्या समोर टॅक्स ची ज्यांना सूट मिळाली म्हणजे आता ज्यानो मग याच्यातून टॅक्स घेतली त्याबाबत सुप्रीम कोर्टानं अजून निर्णय दिलेला नाही ठीक आहे कारण ज्या लोकांनी याच्यातून टॅक्स सूट घेतली बेनिफिट घेतलं टॅक्सचं त्याच्यावर का करायचं त्याच्याकडून डबल टॅक्स ठीक आहे वखराचा का वखराचा नाही अशा बाबत कोणताही निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला नाही पण सुप्रीम कोर्टानं ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड याच्या नंतर जारी करायचे जा नाही आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड असं काय याच्या अंतर्गत बीजेपी या पक्षाची जे मागच्या दारातून पैसे घेण्याची जे पद्धत होती इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून आणि हे जे उद्योगपतीसाठी काम करत होते का तुम्ही मागून इलेक्ट्रॉल बॉन्ड घ्या ते पक्षाला पैसे द्या आणि आम्ही तुमचे बरोबर तुमच्या बाजूचे निर्णय घेतो हे ढोबरच बंद करून टाकलं एक नंबर निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला तुम्हाला काय वाटते ठीक आहे तुम्ही मला शिवाय देऊ शकता कारण जे अंधभक्त आहे ते शिवा देईन पण मात्र हे लक्षात ठेवा हा देश वाचला पाहिजे मग जिंदा राहू या ना रहू ये, देश जिंदा राहणार हे माझ्या शेवटपर्यंत वाक्य राहील ठीक आहे मी तुम्हाला ठीक आहे मी तुम्हाला काय शिकवतो मी तुमच्या मनात भगवा हिरवा निळ्या पिवळ्या पांढरा पेरण्याचं काम नाही केलं मी तुमच्या मनात तिरंगा पेरण्याचं काम नेहमीच करतो याच्यानंतर करीन या करी, देशात माझ्यासाठी सर्वात मोठा ग्रंथ हा देशात संविधान आहे कारण संविधान तुमच्यावर अन्याय अत्याचार झाला तर तुम्हाला न्याय द्यायचं काम या देशाचं संविधान करते आणि मी तुमच्या मनात आहे माझ्यासाठी सर्वात मोठं मंदिर या देशाचं देशाच देशाच देशा देशाच संसद आहे देशाच आणि सर्वात मोठा ग्रंथ या देशात संविधान आहे संविधान वाचलं पाहिजे कारण समानता आणि सर्वाले न्याय द्यायचा एकमेव ग्रंथ संविधान आहे पण हा देश संविधानात चालतो या देशात सुप्रीम कोर्ट मोठं नाही या देशात संसद मोठी नाही या देशात सर्वात मोठं असाल तर ते या देशाचं संविधान आहे कारण या संविधानानंही सुप्रीम कोर्ट तयार केलं हे संसद तयार केली हे सरकार तयार केलं हे लक्षात ठेवा मग आजच्या देश इथंच थांबतो इलेक्ट्रॉल बॉन्डचा निर्णय लोकांसाठी नाही या देशाच्या लोकशाहीसाठी आणि या देशाच्या भवितव्यासाठी खूप गरजेचा होता मी सुप्रीम कोर्टाचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो मान्य सुप्रीम कोर्टाची का त्यांनी हा जबरदस्त निर्णय या देशाची लोकशाही जिवंत राहण्यासाठी दिला धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र इन क्लाब जिंदाबाद